मनमाड येथे राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी फसवी असल्याचा आरोप करीत किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी कर्जमाफी संदर्भात काढलेल्या परिपत्रकाची होळी केली आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी फसवी असल्याचा आरोप करत महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या राज्य कौन्सिलतर्फे माजी आमदार माधवराव गायकवाड, किसान सभेचे नेते गावडे यांच्या नेतृत्वाखाली मनमाडला शासनाने कर्जमाफी संदर्भात काढलेल्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. मनमाडला किसान सभेची आज राज्य कौन्सिलची बैठक झाली. त्यात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी करण्यात आली. दुसरीकडे येवल्यातील धुळगाव येथे संतप्त शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले असून शासनाने सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे.
या भारत वर्षाचा मराठ दखनच्या पठारावरती गरजतो तो सिंह शिवरायाचा. अरे मराठमोळ्याच्या मान कर्या घे प्रथम मुजरा मानाचा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करणारा जो काही एक निकषांचा GR काढलेला आहे त्याची या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा दावा आहे की 34,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचा कर्ज माफ केलेला आहे. सर्व प्रकारचे सरकारने दिलेले हिशेब जरी दिले आणि सरसकट साधारणपणे 90,000 शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये जरी साधारणपणे मंजूर केलेले असले तरी 13,500 कोटीच्या रुपये त्याच्यामध्ये गिन्नीसुद्धा निघत नाही. अशा वेळेला सरकार 34,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचे कर्जमाफी केल्याचा जो काही दावा करते ते किती खोटा आहे हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून आज सरकारच्या सगळ्या कर्जमाफीच्या संदर्भातल्या GRची या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. कॉम्रेड माधवराव गायकवाड यांच्या हस्ते त्याची होळी आम्ही एवढ्यासाठी केलेली आहे की माधवराव गायकवाड नाही हे शासन पूर्णपणानं परिचित आहे आणि त्यांनीच आम्हाला लढा.